चला आता मी आणि Sayli Swanandi चाललोय. हाय कर हाय गणपती बघायला. चला, मी ही Swanandi, मी आणि Sayli आम्ही चाललोय तिघ जण गणपती बाप्पा बघायला. आता आपण पोचलो आहे गणपती पाहायला. आता बघूया, हे बघा गणपती केवढे काम चालू आहे इथे सगळं. हे बघा केवढे केवढे मोठे मोठे गणपती आहेत. काम चालू असल्यामुळे गणपतीमध्ये कलरिंग व्हायचं अजून, ते कलरिंग झालं नाही ना, त्यामुळे जरा थोडंसं दाखवायला आणि ते बघायला पण थोडंसं वेगळं वाटतं. त्यामुळे मी जास्त असं शूट नाही केलं. जेव्हा कलरिंग होईल ना तेव्हा आपण परत येऊया इकडे बघायला. तोपर्यंत आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊया. चला. नमस्कार मंडळी, मी keval khanvilkar. माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे 15 August, खास असा स्वातंत्र्य दिनाचा दिवस आहे आणि आज आहे गोकुळ अष्टमी सुद्धा आजच आहे. त्यामुळे हे दोन्ही दिवस, आजचा दिवस जो आहे तो एकदम खास आहे. तो खास दिवस अजून खास बनवण्यासाठी आम्ही चाललो आहोत इथे दहिसर बोरिवलीमधले जे गणपती आहेत मोठमोठे, ते आम्ही पाहण्यासाठी जात आहोत. Swanandीला ते गणपती पाहण्याची खूप इच्छा आहे, तर तिला दाखवण्यासाठी आणि आम्ही पाहण्यासाठी आणि तुम्हाला पण दाखवण्यासाठी आम्ही तिकडे जाणार आहोत. त्यासाठी ती व्हिडिओ बनवणार आहे मी तिकडे गणपतीला जाते वेळीची आणि गणपती जिथे आहेत तिथे केवढे केवढे मोठे गणपती आहेत तिथले व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा तुम्ही. आणि तुम्हाला आवडला तर ते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा आमची Swanandi तयार झाली आहे, हे बघा एकदम मस्तपैकी. Swanandi हाय कर. हा चला. आणि हे बघा ही Swanandीची मम्मी Sayli. आम्ही चाललो आहोत आता. तुम्हाला भेटतो मी बाईकवरती. आज मोटो ब्लॉग करणार नाहीये कारण पाऊस आहे थोडा, तर मला ते कॅमेराची थोडी भीती वाटते की कॅमेऱ्यामध्ये पाणी वगैरे गेलं तर प्रॉब्लेम होईल, म्हणून आज मोटो ब्लॉग करणार नाहीये. जे काय आहे ते तुम्हाला फक्त मोबाईलवरती शूट करून दाखवणार आहे. तर होप करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ चांगला वाटेल. भेटूया तुम्हाला. आमचा तिरंगा बिल्डिंगच्या इथला.
हाय कर, हाय गणपती बघायला. चला चला, आता आपण दहिसरवरून बोरिवलीला चाललो आहे. आता आपण जवळजवळ IC कॉलनीत पोहोचू. आता आपल्याला जायचं आहे बोरिवलीला, एक्सरला जायचं आहे. एक्सरच्या ठिकाणी एक्सरला गेलो, तिथे तलावाच्या बाजूला मंदिर आहे, तिथे मोठे मोठे गणपती बनवतात. तर तिथे जाऊन बघूया आपण केवढे मोठे मोठे गणपती आहे. Swanandीला पण दाखवूया आपण. अजून कुठे माहिती पडलं आपल्याला बाबा दुसरीकडे पण चांगले चांगले गणपती बघायला मिळतील असे मोठे मोठे, तर तिथे पण जाऊन आपण पाहूया. आणि आम्ही बघितलं तुम्हाला पण दाखवणार आम्ही की बाबा असे असे गणपती इथे इथे आहेत मोठे मोठे, मस्त काम चाललंय, कलर काम चाललंय मस्त, ते सगळं दाखवणार तुम्हाला. तोपर्यंत हे मस्तपैकी रस्त्याचे सीन आहे ते जरा घ्या, मजा घ्या. Sayli पाठी बसून मोबाईलवरती शूट करते. थोडंसं काय आवाजाचं कुठेतरी हे झालं, आवाज कमी असं झाला किंवा येत नसेल व्यवस्थित तर जरा ॲडजस्ट करून घ्या, क्लिअरिटी पण थोडीशी ॲडजस्ट करून घ्या. जसं जसं जमतोय तसं तसं शूट करते तुम्हाला दाखवण्यासाठी. आता आपण LIC कॉलनीमध्ये आहोत. LIC कॉलनीमध्ये इथे एक शंकराचं मस्त मंदिर आहे. हे बघा, बाहेर मस्त सिनेमॅटिक बघा. हे शंकराचं मंदिर हे इथे आहे. हे आता गणेशोत्सवाचं हे चाललंय, देणगी मूल्य देण्यासाठी त्यांनी बोर्ड लावलाय. आता LIC कॉलनीमधून आपण जाणार आहोत एक्सरला. मस्तपैकी आता वातावरण पण असं एकदम थंड झालंय, पाऊस पण थोडं थोडंसं पडतोय असा बारीक बारीक. मी ही Swanandi, मी आणि Sayli आम्ही चाललोय तिघ जण गणपती बाप्पा बघायला. गणपती बाप्पा मोरया. <laughs> हे आता आपल्याला इकडे जायचंय एक्सरला. जा Sayli, एक्सरला जायचंय त्या रोडला. आता आपल्याला ॲम्ब्युलन्स चालली आहे मस्तपैकी. आता गणपती जाऊन पाहूया. गणपती बाप्पा मोरया. आला भाऊ. चला आता आपण एक्सरला पोहोचलो आहे. आता जाऊन गणपती बघायचे. भाऊ, तू एक्साइटेड आहेस? एक्साइटेड आहेस का तू गणपती बघायला? एक्साइट आहेस का गणपती पाहायला? हा, खूप मोठे मोठे गणपती दिसणार बाबू तुला इथे. अनु, खूप मोठे मोठे गणपती दिसणार Swanandीला. ये. अरे पण हे बंद आहे की नाही?
चला चला हो, आता आपण पोचलो आहे गणपती पाहायला. आता बघूया, हे बघा गणपती जेवढे काम चालू आहे इथे सगळं. हे बघा केवढे केवढे मोठे मोठे गणपती आहेत. बापरे, सगळं काम चालू आहे इथे. तर गणपती खूप सारे होते, पण झालंय काय की तिथे काम चालू असल्यामुळे गणपतीमध्ये कलरिंग व्हायचं आहे अजून. ते कलरिंग झालं नाही ना, त्यामुळे जरा थोडंसं दाखवायला आणि ते बघायला पण थोडंसं वेगळं वाटतं. त्यामुळे मी जास्त असं शूट नाही केलं. जेव्हा कलरिंग होईल ना तेव्हा आपण परत येऊया इकडे बघायला. तोपर्यंत आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊया. चला. मस्तपैकी बनवलं हे हरिण वगैरे. KMR groups of companies आहे केलेले आहे. मस्त वाटतं एकदम छान छान. आता आपण वजिराला जातोय, वजिराला जाऊन गणपती बघतोय, जा तिथे भेटतात काय बघायला. बघूया तिथे कोणते कोणते छोटे, आता छोटे पण असतील तर बघू आपण तिथे छोटे मोठे जे काय असेल ते बघायचं आपण. चलो चलो, सिग्नल निघाला, सिग्नल निघाला. असू दे, राहू दे. ठीक आहे. मस्त सिग्नलवर काय बनवलंय बघा ना, मस्त मस्त पैकी. असं वाटतंय कोणतरी अभ्यास करायलाच बसलाय असं वाटतंय ते. हो. मस्त. चला. हे बघा, मस्त मस्त गणपती, छोटे छोटे गणपती आहे तिथे. Swanandi आमची गणपती बघ. Swanandi कोण आहेत? स्वानू कोण आहेत? हा गणपती बाप्पा ना? मस्त आहेत ना? एक एक. हे आता वजिरावरच आहे. वजिराला आहोत आम्ही आता इथेच. ते बसतात घेऊन छोटे छोटे गणपती बनवून, तर त्यांच्या इथे आलो बघायला. दिसतोय जो तुम्हाला गार्डन, हा गार्डन आहे वीर सावरकर गार्डन, बोरिवली वेस्ट मधला.
खूप मोठं गार्डन आहे, चांगलं आहे गार्डन. मस्त बसायला वगैरे जागा वगैरे आहे, खेळायला जागा वगैरे आहे इथे. चांगलं आहे. त्याचे पण काहीतरी आपण एखादी व्हिडिओ काहीतरी बनवू आपण. नवीन काहीतरी ते सुरू केलं, Sayli बोलते. हे जाऊ आपण त्याचे पण व्हिडिओ काहीतरी बनवूया आपण वेळ मिळाला की. हे आता आपण बोरिवली स्टेशनला जातोय. हा रस्ता इकडे खूप सारे असे खूप चालू आहे. झेंडे बघा, झेंडे मस्तपैकी. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. यस, आपला हिंदुस्तान, आपला भारत सगळ्यात भारीच आहे. बाहेर गावी कुठेही तुम्ही फिरा, कितीही फिरा, कसंही फिरा, पण जी भारताची जी वाईब आहे, भारतात फिरण्याची किंवा भारतात राहण्याची कशीही असते, पण ती जी काही वाईब्स आहे भारताची ती जबरदस्तच आहे. भारतासारख्या सुखसुविधा तुम्हाला कुठेच भेटणार नाही. म्हणजे बाहेर भेटतील पण त्याला एवढे त्यांचे पैसे चार्जेस असतात, हे असतात की तुम्हाला नकोसं वाटेल. पण भारतामध्ये त्याच गोष्टी ते किती सोप्या पद्धतीने आपल्याला मिळतात. खरंच सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. वंदे वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान जय किसान. हे आता आपण स्टेशन रोडला पोहोचलो, बोरिवली वेस्ट स्टेशन रोडला पोहोचलो मस्तपैकी. हे राईट साईडला मस्त प्लाझा आहे, सर्व तो येणार आहे. हा, इकडे दाखव, इकडे दाखव. तिथे पण काहीतरी चाललेलं आहे ह्यांचं. काय चाललंय ह्यांचं काय कळत नाही. एवढे पोलीस आहेत, काय झालंय काय यांचं? काय झालं? काहीतरी झालेलं आहे विषय असं वाटतंय मला. किंवा आज 15 August म्हणून सर्वजण थांबले असतील, काही हे होऊ नये म्हणून. बहुतेक असंच काहीतरी असावं. चांगलं आहे. हे पहिले इथे ना बोरिवली वेस्ट एवढे सगळे बाहेर बसायला होते, मोठं मार्केट होतं इथे. आता कोणी बसायला होतं सर्व हे केलं, आता उठवलं इथे बसायला कोणालाच देत नाहीत. मस्तपैकी इकडे सगळे लाईनीत बसायचे इथे. हे सत्तर शॉपिंग मॉल आहे हा लेफ्ट साईडला. हा इकडे सत्तर शॉपिंग मॉल आहे. तिकडे काही ना काही मिळतं मस्त.
ऐक बाबू घेतली काय? राईटला BMC office आहे. मस्त पैकी पडदा लावलाय तिरंगा कलरचा. वाव. मस्त. बाबू झोप येते मग? काय येतो बघितलं ना बाबू. आता तिथे दाखवलं ना तुला तिथे गेलो आपण. छोटे छोटे गणपती बाप्पा होते, मोठे गणपती बाप्पा अजून बघू कलरिंग काम नाही झालं वाटतं. आता मोठे गणपती बाप्पा नंतर येऊया परत परत बघायला. ओके, आता हे म्हणजे छोटे छोटे. टायगर बघ की लायन आहे? काय आहे बाबू, टायगर की लायन? लायन. तू मान खाली घालून काय वर पाणी येतं डोळ्यात? हा? कुठे जायचं म्हणते? राईट साईडला डॉन बॉस्को. आपण बोरिवली वेस्टला डॉन बॉस्को सिग्नल पोहोचलो. इथून काढू काय? हा? काहीतरी खायचं आहे. बरं, ठीक आहे. नूडल्स? अरे भैया, नूडल्स आता नाही खायचे असतात. Swanandीला आमच्या खूप भूक लागली आहे, तर आमच्या हॉटेलमध्ये चाल. हे डॉन बॉस्कोचा सिग्नल हा मस्तपैकी सरळ आहे गोराई खाडी. लेफ्टला जातो कांदिवली लिंक रोड, राईटला जातो दहिसर लिंक रोड. 4 मिनिटाचा फक्त सिग्नल असतो. 6 मिनिटाचा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. है ना Swanandi? सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा ना? येस.
हाय. मग आता तुम्ही बोलत असाल की मगाशी हे डॉन बॉस्कोच्या सिग्नल जवळ होते बोरिवली वेस्टला आणि आता डायरेक्ट घरी कसा काय आला हा? तर झालं असं की शूटिंग करते करते वेळी मोबाईलची बॅटरी उतरली आणि मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे पुढचं काहीच शूट करता आलं नाही. तर आता घरी येऊन मोबाईल चार्जिंग लावला आणि आता व्हिडिओ बनवतोय. तर घरी मी आलोय, थोडासा पाऊस पण होता, कुठे कुठे आपण थोडं फिरलो इकडे तिकडे.
गणपती पाहिलेत, झेंडाचे जे आपले ध्वज होते त्याचे फोटो बघितलेत, व्हिडिओ बघितली आणि बोरिवली दहिसर थोडंसं असं इकडे तिकडे फिरलो आपण, काही काही सिनेमॅटिक शॉट्स घेतले. तर असं जास्त काय असं एक्सप्लोअर करता आलं नाहीये, कारण थोडासा पाऊस पण रिमझिम रिमझिम असा होता, एकदम मोठा पण असा नाही की बाबा पळून जातोय असं असं पण काही नाही, तर थोडा थोडासा पडत होता. तर त्यामुळे काय झालं की आम्हाला रेनकोट घालून फिरत, छोटी होती Swanandi, तर तिला पण कंटाळा आला ते सारखं घालून राहिल्यामुळे. मग म्हटलं की ठीक आहे जाऊ देत, नंतर आपण मग मी एकटा काहीतरी जाईन सोलो वगैरे, तेव्हा म्हटलं पुढचं सारखं दाखवतो. तर आता मी हा एवढाच व्हिडिओ बनवला आहे. तर जर तुम्हाला तो आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या मित्रांना पण सांगा, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ दाखवा आणि काही त्याच्यामुळे तुम्हाला अजून सुचवायचं असेल व्हिडिओमध्ये की म्हणजे बाबा हे चुकतंय, असं करायला पाहिजे काय, तर तसं काय असेल तर ते मला कमेंट करून सांगा. मी ते सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.